नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद बकाने, विभाग प्रमुख कृषी प्रक्रिया अभियांत्रिकी विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. आपण इथे पाहतो की सोयाबीनचं ही इलेक्ट्रिक ऑपरेटेड मशीन्स आहे. हे साधारणतः त्यात चाळण्या लावलेला आहे आणि फॅन लावलेला आहे. याच्यात काय होते की जेव्हा तुमचं बारीक मातेरं असते किंवा काळी कचरा बारीक असतो, त्याच्यातनं तुम्ही इकडनं हॉपरमध्ये टाकलं तर इकडनं सोयाबीन येते. जे मोठे खडे आहे ते वरतं चाळणीवर राहतात आणि जे बारीक सोयाबीन आणि बारीक माती आहे त्याच्यात आणखी खाली चाळणी लागलेली आहे. त्याच्यामुळे ते सगळं वेगवेगळं होऊन तुम्हाला वेगळं करता येते. आणि जे हलका आहे किंवा कचरा आहे किंवा डस्ट आहे, इकडनं तुम्हाला हे सगळं फॅनद्वारे हे साफ करून देते. आणि याची साधारणतः कॅपॅसिटी ही 100 किलो प्रति तासाला आहे. आणि वेगवेगळे धान्य तुम्हाला सगळ्या प्रकारचे धान्य याच्यात करता येते. तुम्ही तूर, मूग, उडीद, ज्वारी किंवा गहू चाळण्या बदलवल्या की तुम्हाला करता येते. आणि दुसरं असं आहे की छोटीशी हलकी आहे आणि तुम्ही एक माणूस याला सहज एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवू शकतो. त्याच्यामुळे हे सोयीची आहे आणि इझी आहे तुम्हाला चालवायला. त्याच्यामुळे हाही तुम्ही साधारणतः चांगला व्यवसाय करू शकता. याचाही तुम्ही भाडेतत्वावर मशीन चालवू शकता किंवा घरचंही धान्य आपण साफसफाई करू शकता. धान्य सफाईचं कसं आहे की तुम्ही जर धान्य सफाई करून विकली, चांगला मोठा जाड धाना त्याच्यातला काळी कचरा काढून जर विकला तर साहजिक तुम्हाला दोन पैसे तो जो व्यापारी आहे घेणारा तो दोन पैसे जास्त दिसतो, कारण त्याला नंतर हे साफसफाई करायचं काम कमी होऊन जाते. त्याच्यामुळे साफसफाई करूनच कधीही विकायला पाहिजे. त्याच्यात 5 ते 10% तुम्हाला त्याच्यात व्हॅल्यू ॲडिशन किंवा मूल्यवर्धन साहजिक होते. त्याच्यामुळे तुम्ही हे प्रायमरी प्रोसेसिंग किंवा प्राथमिक प्रक्रिया जी आहे तुम्ही करूनच विकायला पाहिजे. शेतकऱ्याचा हाच आहे की आपण सोयाबीन आल्या आल्या जसच्या तसं न वाढवता, न ग्रेडिंग करता किंवा साफसफाई न करता जसच्या तसं विकतो. त्याच्यामुळे साहजिक जो व्यापारी असतो तो गेल्या गेल्या तुमचं धान्य पाहतो की ओलं आहे का, त्याच्यात काळी कचरा आहे का, त्याच्यात खडा आहे का, आणि त्याच्यानुसार तो भाव ठरवतो. त्याच्या सगळे फॉर्म्युले त्याच्यात ठरलेले. त्याच्यामुळे तुम्ही माल कसा नेता साहजिक आहे. आपणही जेव्हा मार्केटमध्ये जातो तो कोणतीही गोष्ट चांगली जी आहे ते त्यालाच भाव देतो. त्याच्यामुळे आपणही आपला माल थोडासा ग्रेडिंग करून, क्लीन करून, पॅक करूनच विकायला पाहिजे. त्याच्यामुळे दोन पैसे तुम्हाला जास्त मिळतात. या मशीनचे आमचे सगळे मॅन्युफॅक्चरर आहेत. आमच्या कापणी पश्चात तंत्रज्ञान अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ इथं तुम्ही संपर्क साधा. आमच्या इकडे मॅन्युफॅक्चरर आहेत, आम्ही त्यांच्या फोन नंबर आणि ॲड्रेस देतो. अकोला MIDC त्याचे मॅन्युफॅक्चरर्स अवेलेबल आहेत.